मंडळी, शेतकरी म्हणलं की जेवणामध्ये नेहमी जे असतं ते ते म्हणजे मिरचीचा ठेचा. कोणती पण भाजी असू द्या, वाटाण्याची भाजी असेल, गवारीची भाजी असेल किंवा दोडक्याची असेल किंवा कारल्याची असेल, पण मिरचीचा ठेचा जेव्हा बाजूला असतो ना, त्याची मजा एक वेगळीच असते. आमचे आजोबा होते त्यावेळेस जुन्या काळामध्ये, ते नेहमी मिरचीचा ठेचा नसेल तर ते जेवणच करत नसायचे. मिरचीचा ठेचा म्हणजे कंपल्सरी, जशी चपाती म्हणजे रोटी पाहिजे भाजीबरोबर, तसं भात पाहिजे, तसं मिरचीचा ठेचा पाहिजेच. तर आपण शेतकरी असल्यामुळे आपल्याला पण ठेच्याची खूप आवड. तर आपल्याला वाटलं की चला एक चार पाच मिरचीची झाडे लावावीत. तर आम्ही इकडे पाहताल तुम्ही एक सात ते आठ मिरचीची मस्त झाडं लावली होती आणि त्याला आता मर मस्त असं मिरच्या लागलेल्या आहेत, खूपच छान तुम्ही पाहताल. आणि आम्ही बऱ्याच वेळा म्हणजे दिवसात आठवड्यात म्हणजे एकदा दोनदा मिरचीचा ठेचा करतो. खूपच छान, म्हणजे जास्त तिखट नाही आणि जास्त कमी म्हणजे तिखट पण नाही, मीडियम अशी असते. तर या मिरच्या सगळ्या आपण तोडून घेऊयात आणि संध्याकाळी याचा मस्तपैकी असं ठेचा करूयात. ह्या वेगवेगळ्या दोन टाईपच्या मिरच्या आहेत. इकडे पाहताल तुम्ही, ही थोडीशी व्हाईट आहे आणि इकडे असेल तर ही ग्रीन आहे जरा जास्त असं, म्हणजे ही पण ग्रीनच आहे पण थोडी याच्यामध्ये डिफरन्स दिसतोय तुम्हाला, जसे डार्क ग्रीन आहे इकडे तर ही आहे. आणि इकडे जर खाली येताल तुम्ही तर इकडे खूपच मिरच्या लागलेल्या आहेत जबरदस्त. ही ही वेगळ्या टाईपची मिरची आहे, ही छोटी छोटी मिरची आहे. ही म्हणजे डायरेक्ट तुम्ही तोडून कोरडी पण लगेच खाऊ शकता, शिजवायची गरज पण नाही आहे. ही खूपच खूपच तिखट पण असते ही. आणि इकडे पाहता या, अरे वा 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 वा, खूपच छान, खूपच एवढ्या मिरच्या लागलेल्या आहेत ना. इकडे पण पाहताल तुम्ही, खूप सुंदर वाटतं पाहताना. इकडे पण असे मिरच्या आहेत आणि खूप ऑर्गॅनिक आहे, आपण काही टाकत नाही, म्हणजे एकदम पाणी आणि फक्त थोडंसं खाली खत टाकलेलं आहे, पण हे फुल कम्प्लीट ऑर्गॅनिक आहे. तर चला आपण या मिरच्या सगळ्या तोडून घेऊया आणि या मिरच्या तोडल्यानंतर आपण संध्याकाळी मिरच्याचा मस्तपैकी ठेचा बनवूया. तर मी तोडायला सुरुवात करतो. आणि मॅडम इकडे दाखवा जरा मला, इकडच्या मोठ्या, अरे वा, तोडायला पण खूपच इझी आहेत. मंडळी तुम्ही पाहताल की आपल्या मिरच्या तोडून झालेल्या आहेत. तर याच्यापेक्षा थोड्या जास्त नेहमी असतात, पण आठवड्यातून दोन ते तीन वेळा आपल्याला अशा मिरच्या सापडतात. एवढीच झाडं आहेत, तुम्ही पाहताल इथं सात ते आठ मिरचीची झाडं आहेत आणि खूपच फ्रेश अशा, म्हणजे खूप फ्रेश अशा मिरच्या यू एसमध्ये मिळणं म्हणजे स्टोअरमध्ये मिळणं इम्पॉसिबल, कारण त्या खूप दूरवरून येतात. त्या खूपच फ्रेश आहे, आत्ता नुकत्याच तोडल्यात. आपण लगेच घरात जाणार, ह्याचा ठेचा बनवणार आहे. ते खूप फ्रेश खायला एक वेगळाच आनंद मिळतो हा ठेचा. ह्या खूप मिरच्या तुम्ही पाहताल की कोरड्या पण तुम्ही खाऊ शकता डायरेक्ट, याला धुण्याची पण गरज नाही, एवढा फ्रेश आहे.
तुम्ही डायरेक्ट कच्च्या पण खाऊ शकता ना. अशा एकदम जर शेतकरी बांधाला जर थकल्यानंतर दुपारी जेव्हा जेवण करताना बसतो, कांद्याची पात किंवा कांदा आणि त्याच्याबरोबर मिरची जेव्हा कोरडी खातो ना, त्याचा एक वेगळाच आनंद असतो. तर हा आनंद आपण इथं अमेरिकेमध्ये घेण्याचा प्रयत्न करत आहोत. तर चला, तुम्हाला ठेचा बनल्यानंतर तुम्हाला दाखवतो की ठेचा कसा बनतोय ते. Bye for now. मंडळी, तुम्ही पाहताल आपला ठेचा मस्तपैकी बनलेला आहे. खूपच सुंदर असा ठेचा झालेला आहे, एकदम फ्रेश मिरच्यांचा. खूप साऱ्या मिरच्या होता, पण ठेचा खूपच थोडा झालेला आहे. आता हा ठेचा आम्ही दोन ते तीन दिवसामध्ये एकदम संपवून टाकतो. तर हा काय जास्त एवढा तिखट नाही, तर मी थोडासा टेस्ट करतो. तर जे तुम्हाला जर लहानपणापासून सवय असेल थोडंसं तिखट खाण्याची, तर ठेचा हा खूप सुंदर, म्हणजे काहीच प्रॉब्लेम नाही अजिबात. पण तुम्ही जर तिखट खाण्याची सवय नसेल तर कृपया ठेचा खाणं टाळावा. तर आम्हाला म्हणजे सवय आहे मला, तर मी हा ठेचा खातो. वाह, खूपच खूपच टेस्ट आहे. थोडासा हलकासा तिखट आहे, पण चपातीबरोबर किंवा भाताबरोबर खाताना जास्त तिखट जाणवणार नाही. तर मी आता हा ठेचा वन फोर्थ ठेचा चपातीबरोबर संपवणार आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.